महाराजांनी सुरत कधी लुटलीच नव्हती. काँग्रेसनं महाराजांनी सुरत लुटली असा इतिहास शिकवला. महाराजांनी फक्त स्वराज्याचा खजिना घेतला होता, पण त्यांनी सुरत कधी लुटलीच नव्हती, असं स्टेटमेंट केलंय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. खरंच महाराजांनी सुरत लुटली नव्हती? काय आहे सुरतेच्या लुटीचा खरा इतिहास? चला आपण या व्हिडिओच्या माध्यमातून हाच इतिहास जाणून घेऊया. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. चारही पातशाहींच्या नाकावर टिचून त्यांच्या छाताडावर पाय ठेवून स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. आणि आज आपल्या महाराजांच्या इतिहासाला वेगळं वळण देण्याचा प्रयत्न राजकीय लोक करताय. सुरतेच्या लुटीवरती प्रश्नचिन्ह उभं करताय. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी एकदा नाही तर दोनदा सुरत लुटली. त्यामुळे कोणीही खोटा इतिहास सांगण्याआधी इतिहासाचा एकदा तरी अभ्यास करावा. गोष्ट आहे 1659ची. औरंगजेब हा दिल्लीच्या तख्तावर बसला होता. याआधी तो मुघलांचा दक्षिणेचा सुभेदार होता. उत्तरेतील पेटलेल्या राजकारणामुळे त्याला दख्खन सोडून यावं लागलं होतं. दिल्लीत येऊन तो दिल्लीचा सम्राट झाला होता. त्याला आता दक्षिणेतली शिवशाही व आदिलशाही संपून तिथं मुघलांचं साम्राज्य वाढवायचं होतं. आणि त्याच वेळेस शिवाजी राजांनी आदिलशाही सरदार अफजल खानाचा वध केल्याची बातमी त्याला समजली. त्याला आता आदिलशाहीपेक्षा शिवशाही जास्त धोकादायक वाटू लागली. मग त्याने दक्षिणेतील मोगली सरदार शाहिस्ते खानाला स्वराज्यावरती मोठ्या सैन्यानिशी पाठवलं. हा शाहिस्ते खान स्वराज्यात आला. येताना त्याने स्वराज्याची लूट केली, मंदिरं तोडली, कत्तली केल्या, स्वराज्याचं पार स्मशान केलं. त्यानंतर तो 3 वर्ष पुण्यात तळ ठोकून राहिला. या काळात स्वराज्याची घडी पार विस्कटली. या 3 वर्षांनंतर म्हणजेच 5 एप्रिल 1663च्या रात्री महाराजांनी लाल महालात घुसून शाहिस्ते खानाची बोटं छाटली. शाहिस्ते खान पळून गेला. शाहिस्ते खान गेला होता, पण स्वराज्याचा मोठ्या प्रमाणावरती नुकसान करून गेला. 1660 ते 1663 या काळात स्वराज्याची परिस्थिती अगदी बिकट झाली होती. शाहिस्ते खानाच्या सैन्याने स्वराज्याची इतकी नासाडी केली होती की साहजिकच स्वराज्याच्या खजिन्यावरती त्याचा परिणाम झाला. आणि या सगळ्याचा वचपा काढण्यासाठी व मुघलांवरती जरब बसवण्यासाठी महाराजांनी सुरतेवरती स्वारी करण्याचं ठरवलं. सुरत हे त्या काळातील ऐश्वर्य संपन्न शहर, श्रीमंत शहर म्हणून हिंदुस्थानच्या बाहेर सुद्धा सुरतची ओळख होती. सुरत शहर श्रीमंत असण्याचं कारण म्हणजे ते एक प्रमुख बंदरांपैकी असलेलं एक व्यापारी बंदर होतं. येथे इंग्रज, पोर्तुगीज व डचांच्या वखारी व वसाहती होत्या. या सगळ्यांसोबतच गर्भश्रीमंत व्यापाऱ्यांचं वास्तव्य सुरतमध्ये होतं. मक्केला जाण्यासाठी यात्रेकरू याच बंदरावरून जात. सुरत हे शहर मुघलांच्या ताब्यात होतं. येथून मुघल साम्राज्याला मोठ्या प्रमाणात महसूल मिळायचा. त्यावेळी सुरतेच्या संरक्षणाची जबाबदारी इनायत खानाकडे होती. महाराजांनी सुरतेवरती मोहीम काढायचं ठरवलंच होतं. महाराजांना सुरतेच्या कानाकोपऱ्याची इत्यंभूत माहिती होती आणि त्यांना ही माहिती वेळोवेळी देत होता महाराजांचा तिसरा डोळा, म्हणजे स्वराज्याचे गुप्तहेर खात्याचे प्रमुख शिवनेत्र बहिर्जी नाईक. सगळं ठरलं. तो दिवस होता 6 डिसेंबर 1663चा. आऊसाहेब जिजाऊ व आई तुळजाभवानी मातेचा आशीर्वाद घेऊन महाराजांनी राजगड सोडला व ते थेट त्र्यंबकेश्वरला येऊन पोहोचले. इथून महाराजांनी अशी अफवा पसरवली की ते औरंगाबादवरती हल्ला करणार आहेत. महाराज त्र्यंबकेश्वरला आले तो दिवस होता 31 डिसेंबर 1663चा. इथून ते 10,000च्या सैन्यासोबत पश्चिमेला जाऊन सह्याद्री उतरून जव्हारला आले. तिथून दमनगंगा ओलांडून ते गणदेवी उधना ओलांडून 5 जानेवारी 1664ला सुरतमध्ये पोहोचले.
ही बातमी वाऱ्यासारखी सुरतमध्ये पसरली की शिवाजीराजे सुरतेवरती चालून आले आहेत. सुरतेमध्ये भीतीचं वातावरण पसरलं, कारण आदिलशाही सरदार अफजल खानाचा वध करणारा, शाहिस्त्याची बोटं कापणारा दख्खनचा महाराजा स्वतः सुरतेवरती चालून आला होता. ज्याला सुरत सांभाळायची जबाबदारी दिली होती तो इनायत खान प्रतिकार करायचा सोडून स्वतःच्या जीवाच्या भीतीनं सुरतेतील भुईकोट किल्ल्यात जाऊन लपला. मराठे शहरात घुसले. जागोजागी मराठ्यांनी चौक्या बसवल्या. मोगली आरमाराने समुद्रमार्गे येऊन प्रतिकार करू नये म्हणून मराठ्यांनी सुरतच्या बंदरावरती हल्ला केला व तेथील धक्क्याला आग लावली. बंदर नष्ट केलं, पण मराठ्यांनी कोणत्याही युरोपीय व्यापाऱ्यांना हात लावला नाही आणि ते सुद्धा मराठ्यांच्या नादाला लागले नाही. 6 जानेवारी ते 10 जानेवारी 1664 या 4 दिवसांत मराठ्यांनी सुरत लुटली. तेथील व्यापाऱ्यांची घरे खोदून संपत्ती मिळवली. बहरजी बोहरा या व्यापाऱ्याच्याच घरात जवळपास 80 लाखांच्या आसपास हिरे, माणिक, मोती आणि सोनं सापडलं. या काळात अगणित संपत्ती सुरतेतून मराठ्यांनी लुटली. या सगळ्याची किंमत त्यावेळी जवळपास 1 कोटीच्या आसपास होती. लूट म्हटलं की याचा अर्थ त्या काळी असा असायचा, रक्तपात आणि विनाश. पण महाराजांनी केलेली सुरतेची लूट पूर्णपणे वेगळी होती. महाराजांच्या आज्ञेनुसार स्त्रिया, मुले व वृद्ध यांच्या नखाला सुद्धा धक्का न लावता ही लूट केली गेली. मशिदी, चर्च यांच्यासारख्या प्रार्थना स्थळांना सुद्धा मराठ्यांनी संरक्षण दिलं व 10 जानेवारीला मराठ्यांनी व महाराजांनी सुरत सोडलं व 5 फेब्रुवारीपर्यंत महाराज राजगडावरती परतले. 17 जानेवारीला मुघल सैन्य सुरतमध्ये पोहोचलं, पण त्यांच्या हाती लागलं ते फक्त बेचिराग झालेलं सुरत शहर. अशी झाली इतिहासाला धडकी भरवणारी सुरतेची पहिली लूट. या सुरत लुटीच्या प्रकरणानंतर औरंगजेब बादशाह तापला होता. आता काही करून शिवाजीराजे आणि स्वराज्य संपवायचंच असा प्रण त्यांनी हाती घेतला होता. खूप विचार करून त्यांनी स्वराज्यावरती 7,000ची फौज सोबत देऊन मिर्झा राजे जयसिंगाला पाठवलं. मिर्झा राजे जयसिंग यांनी प्रचंड सैन्याच्या जोरावरती महाराजांना त्यांच्यासोबत तह करायला भाग पडलं आणि इथेच झाला प्रसिद्ध पुरंदरचा तह. या तहानुसार स्वराज्यातील 23 किल्ले व 4 लाख रुपये महाराजांना मुघलांना द्यावे लागले होते. नंतर महाराजांना आग्र्याला औरंगजेब बादशाहच्या भेटीला जावं लागलं. तिथं महाराजांना नजर कैदेत ठेवलं गेलं, पण महाराजांनी तिथून कशी बशी सुटका करून घेतली व ते रायगडावरती परतले. मिर्झा राजे जयसिंगाच्या सैन्यामुळे स्वराज्याचं अतोनात नुकसान झालं होतं. स्वराज्याचं झालेलं नुकसान महाराजांना काही करून भरून काढायचं होतं. रयतेवरती झालेल्या अत्याचाराचा बदला घ्यायचा होता आणि स्वराज्याची जी घडी विस्कटली होती ना ती पुन्हा बसवायची होती. मग महाराजांचं लक्ष पुन्हा गेलं सुरतेकडे. सुरतला परत एकदा जबरदस्त धक्का देण्याचा महाराजांचा मनसुबा होता. एप्रिल 1670 पासूनच शिवाजी पुन्हा हल्ला करणार अशा वावड्या सुरतेत उठतच होत्या. त्यामुळे गुजरातचा सुभेदार बहादूर शाह 5,000 स्वारांसह सुरतेत आला होता. तो आला, काही दिवस राहिला व परत निघून गेला. सप्टेंबर 1670 मध्ये महाराज कल्याणला आले. 15,000चं घोडदळ पायदळ महाराजांसोबत होतं. मुंबईच्या इंग्रजांनी ही बातमी सुरतेला कळवली. सुरतच्या सुभेदाराला सुद्धा ही बातमी कळाली होती की शिवाजीराजे पुन्हा सुरतेवरती चालून येत आहेत. पण याआधी इथे इतक्या वेळेस ही अफवा उठत होत्या की ही सुद्धा त्याला त्यातलीच एक अफवा वाटली आणि तो गाफील राहिला. राजे कल्याणहून निघून थेट सुरतेजवळ पोहोचले. तो दिवस होता 20 ऑक्टोबर 1670चा. सुरत आता फक्त 20 मैलांवरती राहिली होती. आणि मग 3 ऑक्टोबर 1670ला मराठ्यांचं सैन्य सुरतच्या तटबंदीला जाऊन धडकलं. पहिल्या लुटीनंतर सेफ्टी म्हणून औरंगजेबानं शहराभोवती एक तटबंदी बांधून घेतली होती. पण सह्याद्री पायाखाली घालणाऱ्या मराठ्यांना कोणतीच तटबंदी रोखू शकत नव्हती. अखेर मराठा सैन्याने सुरतेमध्ये प्रवेश केला.
शिवा आया शिवा आया असं म्हणत भीतीने पळापळ सुरू झाली. 3 तारीख ते 5 तारीख सलग 3 दिवस मराठ्यांनी सुरतेची लूट केली. सुरतेत लूट, जाळपोळ, गोंधळ माजला होता. पण ही लूट करताना मराठा सैन्याने सामान्य प्रजेला अजिबात त्रास दिला नाही. फक्त मोठे मोठे व्यापारी, धनाढ्य व श्रीमंतांना टार्गेट केलं गेलं. धार्मिक व जे दानशूर लोक आहेत ना, त्यांच्या कोणत्याच वस्तूला मराठ्यांनी हात लावला नाही. हाच फरक होता मराठ्यांमध्ये आणि मुघलांमध्ये. राजांच्या सुरत लुटीची बातमी लगोलग औरंगाबादला पोहोचली. गुजरातचा सुभेदार सैन्य घेऊन सुरतेत पोहोचला. लुटीमध्ये मिळवलेली सर्व संपत्ती घेऊन राजे पेठ बागलान मार्गे मुल्हेरकडे निघाले. तिथून कांचन मंचन घाटाने राजे खाली आले. चांदोडजवळ कांचनबारीच्या घाटातून उतरायचं असं महाराजांचं प्लॅनिंग होतं आणि इथेच मराठ्यांचा पाठलाग करत असलेल्या दाऊद खानाने मराठ्यांना गाठलं आणि 17 ऑक्टोबर 1670ला दाऊद खान व मराठी सैन्यामध्ये लढाई झाली. इथे दाऊद खानच्या सैन्याला मराठ्यांनी पाणी पाजलं. ही लढाई कांचनबारीच्या खिंडीत झाली म्हणून ही लढाई कांचनबारीची लढाई म्हणून प्रसिद्ध आहे. या लढाईत मुघलांचे 3000 सैन्य धारातीर्थी पडले आणि यानंतर महाराज नाशिक मार्गे रायगडावर पोहोचले. आणि ही होती सुरतेची व मुघल बादशाह औरंगजेबाचं सिंहासन हादरवणारी सुरतेची दुसरी लूट. असा आहे सुरत लुटीचा खरा इतिहास. ज्याला कोणाला हा इतिहास माहीत नसेल, वेगवेगळ्या मुद्द्यांवरचे लक्ष वळवण्याचा हा प्रयत्न असेल तर एकदा या इतिहासाचा अभ्यास नक्की करावा. तुम्हाला व्हिडिओ आवडला का? व्हिडिओ जर आवडला असेल ना तर आपला ekdam ok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.